नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मखाण्यापासून डोसा कसा बनवायचा ते बघणार आहे. जे डाएटसाठी भरपूर जण यूज करतात मखाना आहे, डायरेक्ट रोस्ट करून फ्राय करून वगैरे पण खातात. तर त्याच डो मखाण्यापासून आज आपण डोसा बनवायचा आहे, जो तुमच्या मुलाच्या टिफिनला पण होऊ शकतो, तुमच्या डाएटच्या रेसिपीमध्ये पण तुम्ही ॲड करू शकतो किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी पण तुम्ही हा ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग makhanadosa बनवायला आपण घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या ना चॅनलला नवीन असाल, अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मखानाचे डोसे बनवायला हे एक मोठं बाउल मी मखाने घेतले, त्याच्यापेक्षा लहान वाटी थोडी आहे ते भरून पोहे घेतलेत हे, आणि त्याच्यापेक्षा छोटी वाटी आहे ते अर्धी वाटी घेतले, हे रवा घेतला आहे. हे त्यांनी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे बारीक करून. त्याच्या आधी आपल्याला हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग तिन्ही मिक्सरला लावायचे आहे. पोहे आधी आपण स्वच्छ धुवून घेऊया गाळणीवर. पोहे आपण छान धुवून घेतले आहेत. आता आधी मखाने मिक्सरमध्ये थोडे फिरवून घ्यायचे आहेत. मखाने थोडे आपण असे फिरवून घेतले आहेत. आता त्याच्यात आपण हे पोहे टाकूया. हा रवा घेतला आहे तो टाकायचा आहे. हे दोन चमचे दही घेतले ते टाकायचे आहे आणि थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. हे छान अशी बारीक पेस्ट करून घेतली आपण. एक चमचा मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि हा अर्धा पॅकेट इनो टाकते मी. सोडा पण टाकला तरी चालेल. थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घेणार आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. असं एक मिनटं झाकून ठेवायचं आहे त्यांना. एक मिनटाने झाकण काढायचं आहे आपल्याला. एक चमचा तूप घाला. झाकण लगेच काढायचं आहे, जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही आहे. आणि एक चमचा तूप टाकायचं आहे वरून.
दुसऱ्या साईडने पण आपण छान गोल्डन करून घेऊया. दुसऱ्या साईडने पण झालं आहे आपलं, आता काढून घेऊया याला. असे मखानाचे डोसे आपले रेडी आहेत. दह्याबरोबर सर्व करा किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर पण देऊ शकता तुम्ही.